राधानगरी तालुक्यातील फराळी इथल्या ओंकार साखर कारखान्यातील मळी मिश्रित पाणी दूधगंगा नदीपात्रात सोडल्याने नदीकाठावरील रहिवाशांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या मळी मिश्रित पाण्याचा बंदोबस्त करावा, अन्यथा जनआंदोलन छेडण्याचा इशारा देत येथील ग्रामस्थांनी संतप्त भावना व्यक्त केल्या.
फराळी कारखान्याचे मळी मिश्रित पाणी के गेले कित्येक दिवस लाखो लिटर पाणी दूधगंगा नदीपात्रात मिसळत आहे आणि ह्यामुळे दूधगंगा काठावरील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न उभा राहिला आहे. यासाठी आम्ही लवकरच जन आंदोलन उभा करून कारखान्याला योग्य ते उत्तर देणार आहे. याबाबतीत ग्रामपंचायत पनोरी, कारखाना, फराळी कारखाना आणि संबंधित पालकमंत्री आणि तहसीलदार मॅडम यांना निवेदन दिलेले आहे.
केमिकलयुक्त पाणी दूधगंगा नदीमध्ये मिसळले जाते. त्या अनुषंगाने आम्ही प्रशासनाला वेळोवेळी तोंडी सूचना व निवेदन देऊन ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याची कोणतीही कोणत्याही प्रकारे खबरदारी या कारखाना प्रशासनाने घेतलेली नाही. तरी त्यांनी या गोष्टीचा विचार करून लोकांना आरोग्यास जो धोका निर्माण होत आहे त्याची गांभीर्याने दखल घेणे गरजेचं आहे.
याबाबत कारखाना प्रशासनाशी संपर्क साधला असता त्यांनी कारखान्याचा पाणी शुद्धीकरणाचा प्रकल्प आहे, परंतु पाणी ओव्हरफ्लो झाल्याने दूधगंगा नदीपात्रात मिसळले असल्याचा खुलासा केला आहे. भविष्यात असे प्रकार होणार नसल्याचे कारखाना प्रशासनाने आश्वासन दिले आहे. यावेळी अमोल चौगले, माजी उपसरपंच स्वप्नील पातले, दीपक येरुळकर, रोहन चौगले, विवेक पातले, रणजित पाटील, उत्कर्ष चौगले, योगेश पातले, समरजित पवार, ऋषिकेश येरुळकर, सागर सापळे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.